दिनांक 7/12/2024 रोजी भगवान वाल्मिकी ऋषीच्या कार्यक्रमानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जनार्दनजी नागपुरे सर, त्याचप्रमाणे एका एकाच्या नावा घेत राहिलो तर पूर्ण दिवस लागेल, बोलणारे पुष्कळ आहे. तर आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे हा वाल्मिकी ऋषीच्या निमित्तानं आहे. वाल्मिकी ऋषी हे समजा ढिवर समाजाचे होते, त्याच्याबद्दल ह्या गावातील लोकांना अनुभव आहे. आपण ह्या ठिकाणी वाल्मिकी ऋषीची मूर्ती का स्थापन केली, त्याने जे काही केले आहे, वाईट केले आहे, चांगले केले आहे, त्याच्या वाईट चांगल्याची कल्पना आहे आणि वाईटातून चांगला कसा झाला हेही कल्पना आहे ना. त्याच्यामुळेच आज आपल्या ह्या समाजाचे लोक वाल्मिकी ऋषीची मूर्ती स्थापन केला आहे. सांगायचा थोडासा उद्देश वाल्मिकी ऋषीबद्दल एकच आहे. वाल्मिकी ऋषीच्या मनात जसा परिवर्तन झाला तसा आपल्या समाजाच्या लोकांमध्ये मनात परिवर्तन करणं हा गरजेचा आहे. वाल्मिकी ऋषीच्या मनामध्ये परिवर्तन झाला आणि गुंडागर्दीतून तो रामायणाची राम रचिता झाला, म्हणजे त्याच्या मनात परिवर्तन झाला. त्याच्यासाठीच आपल्याही समाजाच्या सर्व बंधू भगिनींना मनात परिवर्तन करणे गरजेचे आहे. हा झाला एक त्या ऋषीबद्दल. आता समाजाबद्दल बोलतो, कारण कार्यक्रमाचा हा समाजाचा प्रबोधन करण्याकरिता आहे. विशेष बोलतो मी म्हणजे आपला समाज मागासवर्गीय आहे, सर्व शिक्षण कमी आहे, ह्या गोष्टी तिथपर्यंत ठीक आहे. पण कधी कधी आम्ही वरच्या स्तराला न जाता खालच्या स्तराला का बसतो, याच्यासाठी आपणही कधी कधी कारणीभूत ठरतो, ह्या सर्वांना मान्य करावं लागेल. आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या लोकसभेमध्ये समजा मी कोणीही पक्षाकडे असेल, कारण का आपला कार्यक्रम तुमच्या ग्रामपंचायतून साधा उदाहरण धरा. ग्रामपंचायत ज्याच्या हातात आहे, ज्याच्या हातात सत्ता आहे, सत्तेशिवाय काय होत नाही. मी माझ्या मत्स्यपालन सहकारी संस्थेच्या अध्यक्षांना विनंती करतो, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही 100 लोकांचं अस्तित्व करता, त्या अस्तित्वाचा कारण समजून त्या समाजाचा कसा विकास होईल विशेषतः याकडे लक्ष द्या. दुसरी गोष्ट बोलता बोलता मी ग्रामपंचायतचा उद्देश देऊन राहिलो. ग्रामपंचायतमध्ये विशेष अनुभव राहते ग्रामसेवकाला, तसाच मत्स्यपालन सहकारी संस्थेच्या सचिवाला अनुभव राहतो. सांगायचा उद्देश म्हणजे आपण कुठेतरी आपल्या हातात कशी सत्ता काबीज करता येईल, आपला पक्ष कुठे टिकून राहील, आपला काम कुठे होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
तर आपण एखाद्यानं आपल्याला एखाद्याची कोणत्याही प्रकारची लालच दिला का आम्ही त्याच्या मागे धावतो. आता पुष्कळसे लोक म्हणतात का आम्ही लिंगटीवर मासे मारत होतो तर आता आम्ही चड्डीवर जातो तळ्यात. पण तळ्यात चड्डीवरही जात असल्या तरी पण स्थिती काही प्रमाणात फक्त बदल झाला आहे, नाही तर आपण लिंगोटीवरच जातो. लिंगोटीवर जाण्याचं कारण म्हणजे मी एखाद्या माणसाच्या मागे जातो, मी त्याचा कधी विचार केला नाही का हा मला जो नेऊन राहिला आणि मी याच्या मागे जाऊन राहिलो तर याच्यासाठी मी चांगल्या मार्गाने जाऊन राहिलो का वाईटनं जाऊन राहिलो, मी ज्या कामासाठी नियुक्त आहे माझी त्या कामाचा जो कार्यक्रमासाठी माझा नियोजन झाला आहे तो नियोजन मी बरोबर करत आहो का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आता आपण ह्या कार्यक्रमाचे म्हणजे ते आरक्षणाचा जो मुद्दा आहे, आरक्षणाचा मुद्दा आपण SC मध्ये होतो याच्यासाठी पाठपुरावा करणारे माननीय दुधपचारे सर आणि त्यांच्या कागदपत्राचा पुरावा घेऊन लढाई लढणारे माननीय का सर तुमचं नाव विसरलो, मनोज केवट सर हे आपल्या समाजाची लढाई लढत आहे. त्यांनी रात्रचा दिवस करून ते अतोरात्र व्हॉट्सअपवर पाहाल तर त्याची रोज मेसेज येत राहते. आता जे जे पाहत असतील त्याला समजत असाल ते का मेहनत करते हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला विचार करायची गरज आहे. आणि त्याच्या चुकत असेल तर तुम्हाला सगळ्याला आम्हाला बोलावची संधी आहे, ती आज ह्या ठिकाणी आहे. माणसांना कधीही बोलावलं भिवाचा नाही, भिला तो संपला. आपण भेत होतो पहिलेपासून पाटील लोकांचं पाणी भरणारे आणि त्याच्या पाठीमागे सांगतील ते काम करणारे होतो. पण आता पाणी भरावचं म्हणजे घरोघरी बोर झालं तर पाणी भरावची प्रथाच बंद झाली. आज आमच्या ढिवराच्या घरी मोटारी आहेत, बटन दाबून पाणी काढते, तरी पण आताही काही काही मुरे चणे मुरमुरे विकण्याचा धंदा चालू आहे. मी साला इथे बनमाने बनमानत राहील तर बोलणारे खूप आहेत. तर विशेष म्हणजे माननीय मनोज केवट सर हे ज्या SCच्या आरक्षणासाठी विशेष रात्रीचा दिवस करून जे लढाई लढत आहेत त्यांना सहकार्य करण्याची आम्हा तुमची सगळ्याची गरज आहे, तर त्यांना सहकार्य करावा. दुसरी गोष्ट म्हणजे आमची मत्स्यपालन सहकारी संस्था आहे, आमच्याजवळ संस्था आहेत आणि संस्था होण्याच्या मुख्य कारण जतीरामजी बर्वे. जतीरामजी बर्वे हे जर खासदार झाले नसते, सोसायटीचा प्रस्ताव आम्हाला मंजूर झाला नसता, सोसायट्या स्थापन झाल्या नसत्या, तर त्याच्यामुळे आज आम्हाला संस्था बनवून एकत्रितरित्या मासेमारी करण्याचा अधिकार मिळाला आहे. परंतु आता जशा जशा नवीन नवीन सरकार येतात तशा तशा आपल्या हातून तलाव कसे निघतील, पाटलाच्या हातात ते सत्ता तलाव कसे जातील, आम्ही मासऱ्या माऱ्याचे मासऱ्या मारे कसे राहू, ह्याकडेही सरकारचा डोळा आहे. आज आम्ही मत्स्यपालन सहकारी संस्था आहेत म्हणून अध्यक्ष ढिवर समाजाचा आहे, सचिव ढिवर समाजाचा आहे, पण ज्या वेळेस तलाव आमच्या हातून जातील त्यावेळेस तुमच्या गावचे पाटील, उदाहरणार्थ पुस्तोळे साहेब, हे पुस्तोळे साहेब तुमच्या गावचे पाटील आहेत, तलाव आपल्या हातात हँडओव्हर करतील, तुम्हाला मासेमारी करायला ठेवतील, हिसाब ते ठेवतील. याच्यासाठी लढाया लढणं गरजेचं आहे. आता मला वाटते आता एक दोन GR माझ्याकडे आहेत, त्या GRमध्ये ग्रामपंचायतीला सुद्धा तलाव हँडओव्हर व्हायचा आहे. यासाठी आपल्याला जन्मलून तेव्हापासून लढाया मोर्चा मोर्चा मोर्चाच करत आहोत. आताही तुम्हाला आम्हाला लढायासाठी मोर्चा लढाया करावा लागणार आहे. कधी GR लागू झालं ते आतापर्यंत सध्या GR लागू झाले नाही आहे, पण आता सरकार आलेली आहे, सरकार स्थापन झाली आहे. जे GR सरकारच्या दाबून ठेवले आहेत ते उघड झाले का आज आमच्या हातून तलाव जातील आणि तुमच्या गावचे पुस्तोळे साहेब त्या तलावावर नक्कीच प्रस्ताव सादर करतील. आणि तू का म्हणल्या? हा, तर पुस्तोळे साहेब ह्या गावचे मालक बनतील आणि तुम्ही मासऱ्या माराल, तुमच्या हिसाब टिसाब पुस्तोळे साहेब ठेवतील. तुमच्यापैकी सिलास कांबळे किंवा आमचे वलतरी भाऊ हे काही राहतील नाही, त्यालाही मासऱ्या मारायला जावं लागेल, तेव्हा त्याला दोन पैसे पुस्तोळे साहेब देतील, नाहीतर तुम्हाला काही भेटणार म्हणजे मजुरी जे देतील तेच धरावं लागेल. अशा प्रकारच्या आपल्या समाजात नाना प्रकारच्या अडचणी आहेत. तर मी असो किंवा कोणीही असो, एखादा कोणी कोणताही मार्गदर्शन करत असताना आपल्याला जर सांगत असेल का खरोखर, तर आपल्याला त्याचा विचार करून त्याच्या पाठीमागे जाण्याची गरज आहे. ठीक आहे, तर मी जास्त काही बोलत नाही, पण एवढाच आहे, शिका, संघर्ष करा ह्या म्हणीप्रमाणे आपल्याला चांगल्या कामासाठी लढा देणं हा गरजेचा आहे. आणि जे सुधारित माणसं, सुशिक्षित माणसं आपल्या समाजाचा विकास करतील याच्या पाठीमागे राहणे. आमच्या ढिवर समाजामध्ये मी आता नाव घ्यायला काही भियत नाही, प्रकाश लोणारे हे BJPचे सरचिटणीस, BJPचे सरचिटणीस आहेत. अरे का करून राहिले ते तर तुम्हाला आम्हाला लुबाडावचे आहेत. माझ्या नावही त्याच्याजवळ कोणी सांगला तरी मी त्याच्या बापाला नाही प्या प्रकाश लोणारेच्या. प्रकाश लोणारे हा महाराष्ट्रातला अख्खा ढिवर समाजाचा, त्याचे ह्या ठिकाणी कोणी रिश्तेदार असतील, नातेवाईक असतील तरी नाही भिया. तो लुबाड लुच्चाखोर माणूस आहे आणि त्याच्यासारखा जर आम्ही निघलो आणि आमच्या विचारानं जर तुम्ही चालल्या तर तुमचा आमचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे समाजातही काही काही माणसं विकासाकडे नेणारे आहेत, तर कोणी कोणी पाण्यात डुबवून मारण्याच्या प्रवृत्तीचे माणसं आहेत. अशा माणसाची ओळख करावची तुम्हाला आम्हाला आजच्या काळात गरज आहे. म्हणून चांगले आणि चांगलेच आपल्या डोक्यात विचार आणून चांगल्या मार्गाने चांगला विचार सांगणाऱ्याच्या पाठीमागे राहा, एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला आम्हाला विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद भुमकेजी. या ठिकाणी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन समाज बांधवांना या ठिकाणी केलं. यानंतर मी पाचारण करतो आहे श्री माननीय आजच्या या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलक माननीय श्री भैयालालजी पुस्तोडे, खरेदी विक्री उपसभापती देवरी.